नमस्कार, मी सुवर्णा चारच्या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातच एका मोठ्या बातमीने आपण करूया. आमदारांपाठोपाठ आता खासदारांचाही मुख्यमंत्री eknath shinde यांना पाठिंबा वाढतो आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत त्यांचे समर्थक शिवसेनेच्या 40 आमदारांची महत्त्वाची बैठक सुरू झालेली आहे. याच बैठकीमध्ये शिवसेनेचे 14 खासदारही ऑनलाईन उपस्थित असल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांना आणि शिवसेना पक्षाला हा मोठा धक्का आहे. ट्रायडंट हॉटेलमध्ये एकनाथ शिंदे गटाच्या बैठकीत शिवसेनेचे 14 खासदार ऑनलाईन सहभागी झालेले आहेत. राष्ट्रपती निवडणुकीनंतर 14 खासदारांनी शिंदे गटाला आज पाठिंबा दिल्याची माहिती मिळतेय. शिंदे गट ठराव मांडून याची स्पष्टता करणार आहे, कार्यकारिणीची घोषणा करणार आहे. पण जी बैठक सुरू आहे ट्रायडंटमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाची, या बैठकीमध्ये शिवसेनेचे 14 खासदार ऑनलाईन सहभागी झालेले आहेत या बैठकीत अशी माहिती मिळतेय. ही या घडीची महत्त्वाची बातमी आहे. शिंदे गटासाठी मोठी बातमी आहेच, कारण आमदार, जिल्हाध्यक्ष, नगरसेवक यांच्या वाढत्या पाठिंब्यापाठोपाठ आता खासदार सुद्धा शिंदे गटाच्या सहभागी होऊ लागलेत, पाठिंबा देऊ लागलेत. आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांना अधिक विचारूया. उदय, काय माहिती?
सुवर्णा, पुन्हा एकदा प्रश्न विचाराल?
उदय, काय माहिती? जसं आमदार किंवा नगरसेवक, जिल्हाध्यक्ष सगळे शिंदे गटात सहभागी होत आहेत, त्याप्रमाणे आता खूप मोठ्या संख्येने खासदार या बैठकीला उपस्थित आहेत, ऑनलाईन का होईना.
सुवर्णा, शिवसेनेसाठी एक खूप मोठा धक्कादायक बातमी असल्याची समजून येते. समोर आपण एक महत्त्वाचं म्हणजे ट्रायडंट हॉटेलमध्ये महत्त्वाची बैठक जी आहे ती सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांचे समर्थक 40 शिवसेनेचे जे आमदार आहेत ते सर्वजण या बैठकीला उपस्थित आहेत आणि याच बैठकीमध्ये शिवसेनेचे 14 खासदार ऑनलाईनद्वारे उपस्थित असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. 14 खासदार शिवसेनेचे हे उपस्थित असल्याची माहिती मिळते. एकूण 18 खासदार शिवसेनेचे आहेत. 19वा खासदार हे दादरा नगर हवेलीचे आहेत. महाराष्ट्रातील 14 खासदार हे ऑनलाईनद्वारे उपस्थित असल्याची माहिती मिळते. त्यामुळे शिवसेनेला एक खूप मोठा धक्का आमदारांपाठोपाठ भेटत असल्याचं पाहायला मिळत आहे आणि याच बैठकीमध्ये एकूण पुढील कार्यकारिणी जी आहे ती देखील ठरणार असल्याची माहिती मिळते आहे. राष्ट्रपती निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे आणि या मतदान जी आहे ती प्रक्रिया आता पूर्ण होत चाललेली आहे. मतदान झाल्यानंतर एक महत्त्वाची बैठक जी आहे शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटातील ज्या आमदारांची बैठक मुंबईमध्ये पार पडते, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात आमदार खासदार जे आहेत शिवसेनेचे ते दिल्लीमध्ये आहेत, तिकडे त्यांची बैठक पार पाडलेली आहे आणि त्यानंतर काही खासदार जे आहेत 18 पैकी 14 खासदार आहेत शिवसेनेचे ते eknath shinde यांची जी मुंबईत बैठक सुरू आहे त्या बैठकीमध्ये ऑनलाईनद्वारे उपस्थित असल्याची माहिती मिळते आहे.
उदय, 14 खासदार या बैठकीला उपस्थित आहेत, याचा अर्थ थेट असा घ्यायचा का किंवा अशी माहिती मिळतेय का की हे सगळे खासदार शिंदे गटात सहभागी झालेले आहेत, पाठिंबा देत आहेत शिंदे गटाला?
शिवसेनेसाठी एक खूप मोठी धक्कादायक माहिती आहे. अगदी बरोबर आहे सुवर्णा तुझं. जसं ज्या प्रकारे जर हे ऑनलाईनद्वारे उपस्थित असतील तर निश्चितच त्यांचा मुख्यमंत्री eknath shinde यांना पाठिंबा आहे हे आता उघड झालेलं आहे. त्यामुळे eknath shinde यांचे जो गट आहे तो अधिक बलवान, ताकदवान होताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अधिकाधिक खासदार किंवा अधिकाधिक जिल्हा प्रमुख असतील, संपर्क प्रमुख असतील, शिवसेना पक्षातले इतर महत्त्वाचे पदाधिकारी असतील, हे मोठ्या संख्येने दिवसागणिक मुख्यमंत्री eknath shinde यांच्या गटामध्ये सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळते. आज सकाळपासून राष्ट्रपती निवडणुकीसाठी मतदान होत आहे आणि मतदान पार पडल्यानंतर सर्व शिवसेनेचे खासदार जे आहेत ते आता ऑनलाईनद्वारे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या गटाला समर्थन देताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे खूप मोठी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडामोड जी आहे ती घडताना आपल्याला पाहायला मिळते.
खूप मोठी ही बातमी आहे. उदय, आभार माहिती दिल्याबद्दल. आपण बघतोय उदय ट्रायडंटमध्ये आता जी बैठक सुरू आहे त्या बैठकीविषयी माहिती देत होते. त्यांच्या माध्यमातून एक मोठी माहिती News18 lokmat प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतंय. आतापर्यंत जिल्हा प्रमुख असतील, संपर्क प्रमुख असतील, नगरसेवक असतील, आमदार तर एकनाथ शिंदेसोबत होतेच, मात्र आता खासदार सुद्धा साधारणपणे 14 खासदार हे या बैठकीला उपस्थित आहेत. याचाच अर्थ शिंदे गटासोबत ते आहेत, शिंदे गटाला पाठिंबा ते देत आहेत. आपले प्रतिनिधी उदय आपल्या सोबत आहेतच. उदय यांच्याकडनं माहिती घेऊया. उदय, किती वाजताच्या दरम्यान ट्रायडंटमध्ये ही बैठक सुरू झाली? या बैठकीला कोण कोण उपस्थित आहे खासदारांसोबतच?
अत्यंत महत्त्वाची माहिती ट्रायडंट हॉटेलमध्ये आता ट्रायडंट हॉटेलमध्ये मध्यवर्ती रूफटॉप हॉलमध्ये महत्त्वाची बैठक सुरू आहे. मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांचे समर्थक 40 आमदारांची महत्त्वाची बैठक सुरू झालेली आहे आणि या बैठकीला शिवसेनेचे 14 खासदार ऑनलाईनद्वारे उपस्थित असल्याची माहिती मिळते आहे. त्यामुळे शिवसेनेला एक खूप मोठा
उदय आपल्यासोबत आहेतच, ते आपल्याला माहिती देत आहेत. या ट्रायडंट हॉटेलमध्ये आता बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये 2/3 पेक्षा जास्त खासदार सहभागी झालेले आहेत. 18 खासदार आहेत शिवसेनेचे, त्यापैकी 14 खासदार हे या बैठकीमध्ये उपस्थित आहेत, बैठकीमध्ये ऑनलाईन उपस्थित आहेत. उदय, आमदारांबरोबरच खासदार या बैठकीला उपस्थित आहेत, काय अपडेट?
सुवर्ण, अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे हाती आलेली आहे. त्यानुसार मुख्यमंत्री eknath shinde यांच्या गटाला जे समर्थन करणारे शिवसेनेचे 40 आमदार आहेत त्यांची महत्त्वाची बैठक ट्रायडंट हॉटेलच्या तिसऱ्या मजल्यावरती रूफटॉप हॉलमध्ये सुरू आहे. आता अजूनही बैठक जी आहे ती सुरू आहे आणि या बैठकीला शिवसेनेचे 14 खासदार यांनी पाठिंबा दिल्याचं समजतं आहे आणि सर्व 14 खासदार जे आहेत ते ऑनलाईनद्वारे उपस्थित असल्याची माहिती मिळते. त्यामुळे शिवसेना पक्षाला हा खूप मोठा धक्का असल्याचं देखील समजलं जात आहे. आमदारांच्या पाठोपाठ आता शिवसेनेचे खासदार देखील आता मुख्यमंत्री eknath shinde यांच्या गटाला पाठिंबा देताना पाहायला मिळत आहे. आज राष्ट्रपती निवडणुकीसाठी मतदान पार पडत आहे. मतदान पार पडल्यानंतर ही सगळ्यात मोठी घडामोड जी आहे आपल्याला दिसून येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणखीन एक खूप मोठा भूकंप झाल्याचं आपल्याला.
उदय, असाच सोबत राहा. किशोर तिवारी शिवसेना नेते जोडले गेलेले आहेत. किशोरजी, ट्रायडंटमध्ये आता शिवसेनेच्या शिंदे गटाच्या 40 आमदारांची जी बैठक होती आहे त्यात 18 पैकी 14 खासदार शिवसेनेचे ऑनलाईन सहभागी झालेत. काय म्हणाल यावर?
हे तर तुम्हीच मला सांगितलं, मात्र उद्धवजींनी जेव्हा बैठक घेतली होती त्यावेळेस तर सर्व लोक एक संघ होते आणि त्यांच्याच आग्रहाखातर आपण मुर्मूला पाठिंबा दिला. आता त्या लोकांच्या काही अडचणी असतील तर मला माहीत नाही, मात्र 2-3 खासदार नाराज चालत होते कारण त्यांच्यावर ईडीची इन्क्वायरी सुरू होती. मात्र उरलेल्या खासदारांचं काय?
पण किशोरजी, आता एवढी लोक म्हणजे आमदार पाठोपाठ आता 14, 18 पैकी 14 खासदार, तरी तुम्ही असंच म्हणणार ईडीची चौकशी काय किंवा इतर वेगवेगळ्या त्यांच्यावरच्या दबावांसंदर्भात बोलणार आपण किशोरजी?
हा नाही, मी काय म्हटलं की भावनाताई गवळी झाल्यात, अजून 1-2 झाले, यांना ईडीचा त्रास झाला होता, ते तो सत्य आहे. मात्र
पण ऑनलाईन या बैठकीत सहभागी होणं याचा अर्थच थेट आहे की शिंदे गटाला या 14 खासदारांचा सुद्धा पाठिंबा आहे.
खासदार
शिवसेनेला हा मोठा धक्का नाहीये?
काय तुम्ही सगळं ठरवून घ्याल, त्यांना तर थोडंसं द्या ना बोलायला आता, कारण खासदार ऑनलाईन कसे काय झाले, काय झाले आणि ऑनलाईन जुळले असल्यामुळं काही त्यांच्या गटात गेले असं होत नाही. आणि शेवटी जे काही
नक्की किशोरजी, असेच सोबत राहा. किशोरी पेडणेकर सुद्धा आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. किशोरी ताई, 18 पैकी 14 खासदार ट्रायडंट हॉटेलमध्ये जी बैठक होती आहे शिंदे गटाची त्यात ऑनलाईन सहभागी झालेत, काय पहिली प्रतिक्रिया?
पहिली प्रतिक्रिया ही आहे, जेव्हा महापूर येतो किंवा पूर येतो, हा आलेला पूर आहे विचारांचा, त्याच्यात बरेच जण जुडू दे. मुळामध्ये खासदार का जातात ह्याचं मुख्य कारण असं आहे की जी केंद्राने त्यांची गळचेपी केलेली आहे त्यामुळे उद्या आपण निवडून येऊ की नाही, आज कसं का असेना पण शिंदे गटाने भाजपाबरोबर बऱ्याचपैकी मिळतं जुळतं घेतलंय, तर आम्हाला त्याचा फंड मिळेल आणि आम्ही पुढच्या तयारीला लागू. म्हणजे हे काय स्वतःच्या भविष्यासाठी लोकांसाठी नाहीच जात आहे आणि तो फंड मिळावा जेणेकरून मी पुन्हा निवडून यावं अशी जर त्यांच्या मनात ती घालमेल असेल तर ते मे बी या बाजूनी जाऊ शकत
पण 18 पैकी एवढे 14 खासदार जातात, खूप मोठी गोष्ट नाहीये ही.
नाही ना. आपण अशा बऱ्याच वेळेला पाहिलंय ना, बरेच जण ठीक आहे, त्याच्यापेक्षा जरा मोठी आहे, हरकत नाही. निवडून देणारे तर जागेवर आहेत ना, निवडून गेलेले जात आहेत ना.
बरं, किशोरीताई आभार, न्यूज 18 लोकमतशी बोललात. किशोर तिवारी शिवसेना नेते सुद्धा आपल्यासोबत होते. किशोरी पेडणेकर म्हणाल्या की अविचारांचा एक लोंढा बाहेर पडतो आहे असंच चित्र आहे. साधारणपणे 14 खासदार हे एकनाथ शिंदेंच्या गटात सामील होतील अशी शक्यता व्यक्त होतीये किंवा त्यांनी तसा पाठिंबा दिला असंच म्हणावं लागेल, कारण ही जी बैठक ट्रायडंटमध्ये सुरू आहे, 40 आमदारांची शिवसेनेच्या ही बैठक सुरू आहे आणि या बैठकीला या 14 खासदारांची ऑनलाईन उपस्थिती आहे. याचाच अर्थ की या 14 खासदारांचा शिंदे गटाला पाठिंबा आहे आणि त्यावर आपण शिवसेना नेत्यांच्या प्रतिक्रिया घेतोय. आमदारांपाठोपाठ खासदार सुद्धा शिंदे गटाच्या गळाला लागलेले आहेत असं आपल्याला बघायला मिळत आहे. शिवसेनेचे 12 ते 14 खासदार शिंदे गटाच्या संपर्कात आहेत असा दावा शिंदे गटात सामील झालेले उदय सामंत यांनी न्यूज 18 लोकमतला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये केला होता. उदय सामंत जेव्हा न्यूज 18 लोकमतच्या स्टुडिओत आले तेव्हा ते काय म्हणाले होते बघूयात.
अजूनही एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात शिवसेनेचे काही खासदार आहेत असं बोललं जात आहे, चर्चा सुरू आहे. नेमकी ही संख्या किती असं आपल्याला वाटतं? आणि आतापर्यंत नवी दिल्लीमध्ये खासदारांची एक बैठक झाली, या बैठकीमध्ये काय ठरलं समोर आलं नाही, पण कदाचित असं असेल की एकनाथ शिंदे गटासोबत जावं आता असा एक विचार चर्चेला जातोय, खरं खोटं माहीत नाही. पण सध्या एकनाथ शिंदेच्या संपर्कात नेमके किती खासदार आहेत शिवसेनेचे, आपल्याकडे काय माहिती आहे?
ना, मला अधिकृत माहिती नाही, परंतु मी देखील शांतपणानं डोळे मिटून ज्यावेळी आकडे बघतो तर तो 12 ते 14 खासदारांच्या मध्ये जायला काही हरकत नाही असं माझं मत आहे.
हां हां बरं.
म्हणजे माझा हा विचार आहे. आणि जे आता आमच्याकडची काही मंडळी प्रचंड निष्ठावंत म्हणून जे मेळावे घेत आहेत, भाषणं करतायत, टीका करतायत, ते पण शरीरानं तिकडे आहेत, मनाने इकडे.